श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार आणि उद्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तर या दिवशी आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीची पौराणिक कथा काय आहे, त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी आपण सरस्वती पूजन करत असतो. सरस्वती पूजन करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सेवा देखील करत असतो. त्याचबरोबर वसंत पंचमीची पौराणिक कथा नक्की ऐका, जेणेकरून माता सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर काय आहे वसंत पंचमीची कहाणी, कथा, तीच या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वसंत पंचमीला बुद्धी, ज्ञान, कला प्राप्त करण्यासाठी देवी सरस्वतीची पूजा आराधना केली जाते. अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये देखील हा सण अगदी मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते आणि यंदा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. अनेक भागात हा सण साजरा केला जातो. खरं तर ज्याप्रमाणे दिवाळीतील लक्ष्मी पूजनाला धनसंपत्तीसाठी देवी लक्ष्मीची पूजा आराधना केली जाते, अगदी त्याचप्रमाणे वसंत पंचमीला बुद्धी, ज्ञान, कला प्राप्त करण्यासाठी देवी सरस्वतीची पूजा व आराधना केली जाते. अनेक शाळांमध्ये देखील हा सण साजरा केला जातो. असं म्हणतात, या दिवशी सरस्वती देवीची पूजा केल्याने व्यक्ती बुद्धिमान आणि एकाग्र होतो. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते आणि यंदा वसंत पंचमी तिथी ही दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपासून सुरू होणार असून ती पहाटे तीन फेब्रुवारीला सहा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. हा सण बघा अनेक ठिकाणी साजरा केला जातो. या दिवसापासून हिवाळी ऋतू जो आहे तो संपतो आणि वर्षात सर्वात चांगल्या मानल्या जाणाऱ्या वसंत ऋतूची सुरुवात होत असते.
तर वसंत पंचमीचा शुभ मुहूर्त काय आहे? वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती पूजन करण्यासाठी दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. त्याचबरोबर वसंत पंचमीची कथा काय आहे तर बघा, वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वती ब्रह्मदेवांच्या मुखातून प्रगट झाल्या तेव्हापासून संपूर्ण सृष्टीला वाणी आणि ज्ञानाची प्राप्ती झाली. वसंत पंचमीशी जोडलेल्या आणखी एका कथेनुसार वसंत पंचमीची कथा महाकवी कालिदास यांच्याशी जोडलेली आहे. पौराणिक कथेनुसार कालिदास यांची पत्नी त्यांना सोडून गेली त्यावेळी ते खूप दुःखी झाले आणि आत्महत्या करण्यासाठी नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले. ते आत्महत्या करणार त्यापूर्वी देवी सरस्वती त्यांच्यासमोर प्रगट झाल्या आणि त्यांना त्या नदीमध्ये स्नान करण्यास सांगितले. जेव्हा कालिदासांनी त्या नदीमध्ये स्नान केले तेव्हा अचानक त्यांचे आयुष्य बदलले आणि ते महाज्ञानी झाले. तेव्हापासून त्यांनी महाभारत आणि रामायणासारख्या अनेक काव्यांची रचना देखील केली असं म्हटलं जातं. तर अशी होती वसंत पंचमीची पौराणिक कथा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.